नमस्कार मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षाची तयारी करत आहात का किंवा तुमच्या marathi स्पर्धा व्याकरणातील संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण मायबोली व्याकरण मार्गदर्शिका 2025 या पुस्तकाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. ही नवीन आवृत्ती विद्यार्थ्यांसाठी किती उपयुक्त आहे हे आपण सविस्तर पाहूया. हे पुस्तक व्याकरणाच्या सर्व महत्त्वाच्या संकल्पनेचे स्पष्ट मार्गदर्शक दर्शन देते. अभ्यासक्रमानुसार अध्ययन विभाजन आहे. स्पर्धा परीक्षेसाठी म्हणजे MPSC, TET, police भरतीसाठी उपयुक्त असं हे पुस्तक आहे. उदाहरणे आणि सराव प्रश्नसंच सखोल माहिती देण्यात आलेली आहे. या पुस्तकाचे मुख्य घटक म्हणजे शब्द आणि त्याचे प्रकार, वाक्यरचना आणि वाक्प्रचार, क्रियापदांचे प्रकार आणि काळ, वचन, लिंग, कारक आणि विभक्ती. पाचवं म्हणजे संधी, समास, अलंकार, म्हणी, वाक्प्रचार आणि वर्तमानाचे नियम. पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे सोप्या आणि सहज समजण्यासारख्या भाषेत लेखन केलेलं आहे. परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरासह स्पष्टीकरण आहे. संदर्भासाठी उदाहरणांसह तपशीलवार माहिती दिलेली आहे. ही गाईड कोणासाठी उपयुक्त आहे? तर स्पर्धा परीक्षाचे उमेदवार म्हणजे MPSC, UPSC, शिक्षक भरती, marathi भाषा आणि व्याकरण सुधारू इच्छिणारे विद्यार्थी, शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि शिक्षक यांसाठी मायबोली व्याकरण मार्गदर्शिका 2025 हे पुस्तक मराठी व्याकरण सुलभ रीतीने शिकवण्यासाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. जर तुम्हाला हे पुस्तक घ्यायचं असेल तर खालच्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एका marathi पुस्तकाचा मागच्या व्हिडिओमध्ये व्याकरणाचा मी बुक रिव्ह्यू केला आहे, तोही तुम्ही बघू शकता. धन्यवाद.